नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी मागील वर्षी आणि PYQ काही क्वेश्चन बघणार आहोत, जे येणारे पुढच्या एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला महत्त्वाचे असतील. तर मित्रांनो, हे प्रश्न तोंडपाठ करूनच ठेवा आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील डॅश डॅश या विभागात सर्वात कमी वने आढळतात. मराठवाडा या विभागात सर्वात कमी वने आढळतात. पुढचा प्रश्न, सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणासाठी राखीव आहे? आता ऑप्शन आहे गवे, वाघ, पक्षी, हरिण. याचं उत्तर आहे हरिणसाठी राखीव आहे. पुढचा प्रश्न, जायकवाडी प्रकल्प या नदीवर उभारण्यात आलेला आहे. गोदावरी नदीवर उभारण्यात आलेला आहे, जो औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, राज्यातील डॅश डॅश हे राष्ट्रीय उद्यान वाघांप्रमाणेच मगरींसाठीही प्रसिद्ध आहे. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान वाघाप्रमाणेच मगरींसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, दाट जंगलांनी व्यापलेले डॅश डॅश जिल्ह्यात या जिल्ह्यात सर्वाधिक विरळ लोकसंख्या आहे. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वात विरळ लोकसंख्या आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यामध्ये पानझडी वृक्षांची अरण्ये आढळतात. चंद्रपूर व भंडारा या जिल्ह्यामध्ये पानझडी वृक्षांची अरण्ये आढळतात. पुढचा प्रश्न, पानझडी वृक्षांची अरण्ये महाराष्ट्रात मुख्यत्वे डॅश डॅश येथे आढळतात. ऑप्शन आहे मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. तर उत्तर आहे विदर्भ. पुढचा प्रश्न, बांबूच्या वनांच्या सानिध्यामुळे गडचिरोली जिल्ह्यात डॅश डॅश येथे बांबूंच्या लगद्यापासून कागद बनवण्याचा कारखाना उभा राहिला आहे. देसाईगंज. पुढचा प्रश्न, इमारती लाकूड म्हणून अतिशय उपयुक्त असलेल्या सागाची वने महाराष्ट्रात प्रामुख्याने डॅश डॅश या दोन जिल्ह्यात आढळतात. आता जिल्ह्याचे ऑप्शन आहे, ऑप्शन पहिला रत्नागिरी सिंधुदुर्ग, ऑप्शन दुसरा चंद्रपूर गडचिरोली, ऑप्शन तिसरा नागपूर रत्नागिरी, ऑप्शन चौथा बुलढाणा आणि यवतमाळ. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे चंद्रपूर आणि गडचिरोली. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील डॅश डॅश हे अभयारण्य राज्यातील पहिले पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जाते. निरनाळा हे अभयारण्य.
सॉरी, कर्नाळा हे अभयारण्य. पुढचा प्रश्न, निर्मळचे डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? निर्मळचे डोंगर हे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या सीमेस मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते? भारत आणि चीन या सीमेस मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.